बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. मुंबईत ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. तेजस्वी घोसाळकरांनी राजीनामा दिलाय. तेजस्वी घोसाळकर माजी नगरसेविका आहे. अंतर्गत गटबाजीला कंटाळून त्यांनी राजीनामा दिल्याची माहिती आहे. मात्र तेजस्वी घोसाळकर यांनी राजीनामा दिल्यानंतर मातोश्रीवरून तेजस्वी यांना बोलावण्यात आलं असून या सगळ्या संदर्भातील माहिती घेतली जाणार असल्याचं देखील आता सांगण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी यांच्याकडून. पंकज सर, मुंबईमध्ये ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. आता तेजस्वी घोसाळकरांना मातोश्रीवर बोलावण्यात आलंय.
ठाकरे गटाला मोठा धक्का आहे असं म्हणावं लागेल, कारण ठाकरे गटाच्या माजी नगरसेविका तेजस्वी अभिषेक घोसाळकर यांनी पक्षाचा राजीनामा दिल्याचं समजतंय. तिकडचे विभाग प्रमुख आणि महिला विभाग प्रमुख हे ऐकत नाहीत, काम करण्याची संधी देत नाहीत, त्यांचा कामामध्ये इंटरफेअर जास्त असतो हे आरोप तेजस्वी घोसाळकर यांनी केल्याचं समजतंय. मातोश्रीवरती वारंवार भेटीची वेळ मागून सुद्धा वेळ दिली गेली नाही असाही त्यांचा आरोप असल्याचं म्हटलं जात आहे आणि त्यामुळे
निश्चित पंकज सरांशी
मातोश्रीवरनं भेटाय.
त्यामुळे एकंदरीतच ठाकरे गटाला आता मुंबईमध्ये धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद पंकज सर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.